दिल्लीमधल्या शाळांना धमकी मिळाल्याप्रकरणी पोलिसांनी मोठा खुलासा केलाय. बहुतांश शाळांमध्ये त्या शाळांमधल्या मुलांनीच ईमेलद्वारे बॉम्बच्या धमक्या दिल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. सध्या पोलिसांनी 3 शाळांमधल्या मुलांना समुपदेशन करून सोडून दिलं असून त्यांच्या पालकांनाही मुलांनी भविष्यात असं करू नये अशी समज दिली आहे. सोमेश कोलगे आपल्याला अधिक अपडेट देईल. सोमेश, मुलांकडूनच अशा प्रकारच्या धमक्या येणं चिंताजनक आहे आणि तेवढंच गंभीरही आहे.
नक्कीच प्रज्ञा, दिल्लीमध्ये यापूर्वी देखील अशा प्रकारे धमकीचे प्रकार घडले होते आणि जवळपास या संपूर्ण वर्षभरामध्ये एकूण 3 वेळा असे प्रकार झालेत. एकदा लोकसभा निवडणुकांच्या आधी अशी धमकी आली होती आणि या वर्षाच्या सुरुवातीला धमकी आली होती. आता जो प्रकार समोर आलाय त्यातून जे कारण आहे ते अतिशय खुलासा जो धक्कादायक आणि तितकंच गमतीशीर आहे. एका विद्यार्थ्याला परीक्षेची तयारी झालेली नव्हती आणि म्हणून त्यांनी शाळा बंद राहावी या हेतूने अशा प्रकारे धमकी दिली आणि असाच प्रकार हा रोहिणीमधील शाळेबाबतही घडलाय, पश्चिम विहारमधील शाळेबाबतही घडलाय आणि त्या त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क्स वगैरे वापरून अशा प्रकारे धमकी दिली होती. आता लहान मुलं आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करता येत नाही आणि त्यामुळे त्यांना कन्सल्ट करून त्यांना त्यांचं काउन्सिलिंग करून त्यांना सोडून दिलं गेलेलं आहे असं कळतंय.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.